santosh deshmukh हत्या प्रकरणावर संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलंय. आज बीडच्या विशेष न्यायालयात या प्रकरणाची महत्त्वपूर्ण सुनावणी होणार होती. मी होणार होती यासाठी म्हणतेय कारण ज्या सुनावणीची फक्त बीड नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं होतं, ती सुनावणी आज झालीच नाहीये. बीड येथील विशेष मकोका न्यायालयात आज म्हणजे सतरा जून रोजी ही सुनावणी पार पडणार होती. पण ही सुनावणी न होण्यामागचं कारण सुद्धा तेवढंच धक्कादायक आणि कोणालाही न पटण्यासारखं आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणाची सुनावणी पुढे का ढकलण्यात आली? मुद्दामून हे करण्यात आलेलं आहे का? आता पुढची सुनावणी नेमकी कधी होणार? ही सगळी महत्त्वाची माहिती आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. santosh deshmukh या प्रकरणानं फक्त बीड नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला होता. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावात घडलेली santosh deshmukh यांच्या हत्येची घटना संपूर्ण महाराष्ट्राला हादरून गेली होती. या धक्कादायक घटनेमुळे राजकीय आणि सामाजिक स्तरावर मोठी खळबळ सुद्धा माजली होती. या प्रकरणात वाल्मिक कराडसह इतर आरोपींवर गंभीर आरोप ठेवत मकोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली. पोलीस तपास अधिक गतीनं सुरू असताना सुद्धा या प्रकरणातील एक महत्त्वाचा आरोपी तो म्हणजे कृष्णा आंधळे अजूनही फरारच आहे आणि त्याचा शोध घेण्यासाठी पोलीस विविध पातळीवर अजूनही प्रयत्न करतायत. या केसची मागील सुनावणी तीन जून रोजी झाली होती आणि यासाठी सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची उपस्थिती होती. त्यावेळी उज्ज्वल निकम यांच्याकडून आरोपी निश्चिती करून घ्यावी असा अर्ज न्यायालयात सादर करण्यात आला होता. तर वाल्मिक कराडच्या वकिलाकडून अद्याप डिजिटल एव्हिडन्स मिळालं नसल्याचं म्हणणं मांडण्यात आलं होतं आणि आज म्हणजे सतरा जूनला या प्रकरणाची सुनावणी होती. त्यामुळे आज कराडच्या आरोप निश्चितीबाबत आणि डिजिटल एव्हिडन्स आरोपीच्या वकिलांना मिळण्याबाबत युक्तिवाद होण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. त्याबरोबरच काही महत्त्वाचे मुद्दे सुद्धा न्यायालयात मांडले जाणार होते. पण आता पुन्हा एकदा santosh deshmukh हत्या प्रकरणात मोठा ट्विस्ट आलाय. santosh deshmukh यांच्या प्रकरणाशी संबंधित न्यायाधीश रजेवर असल्यामुळे ही सुनावणी आज झालीच नाहीये. न्यायाधीश अनुपस्थित असल्यामुळे सर्व प्रक्रिया पुढील तारखेसाठी स्थगित करण्यात आली आहे आणि आता या प्रकरणाची पुढची सुनावणी चोवीस जून रोजी होणार असल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. याआधी तीन जून रोजी या प्रकरणाची सुनावणी झाली होती आणि त्यावेळी सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी सांगितलं होतं की आरोपी वाल्मिक कराडच्या विरोधात सरकारनं स्थावर आणि जंगम मालमत्ता जप्तीचा आदेश दिला होता. यावर कराडच्या वकिलांकडून उत्तर देण्यात आलं असून त्या अर्जावर सुद्धा सतरा जून रोजी सुनावणी होईल. सरकारच्या वतीनं ॲडव्होकेट कोल्हे युक्तिवाद सादर करतील आणि याच दिवशी कराडला मकोकामधून दोषमुक्त करायचं की त्याच्यावर आरोप निश्चित करायचे यावर सुद्धा महत्त्वपूर्ण निर्णय होण्याची शक्यता सुद्धा त्यांनी वर्तवली होती. तसंच न्यायालयात सरकारनं प्रस्ताव ठेवला होता की दोन्ही मुद्द्यांवर एकत्रित सुनावणी होऊन निर्णय घ्यावा.
मात्र बचाव पक्षानं प्रथम मकोका काढण्याची मागणी करत एकत्रित निर्णयास हरकती नोंदवली होती. त्यामुळे walmik karad ची स्थावर आणि जंगम मालमत्ता जप्त होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं होतं. तसेच तुम्हाला आठवत असेल तर गेल्या सुनावणीत वाल्मिकनं santosh deshmukh हत्या खटल्यातून स्वतःला मुक्त करण्याची मागणी सुद्धा केली होती. कारण या आधी सुद्धा जेव्हा सुदर्शन घुले आणि इतर आरोपींचा जबाब नोंदवण्यात आला होता तेव्हा त्यांनी संतोष देशमुखांना त्यांनीच मारलं हे कबूल केलं, पण त्यात त्यांनी कुठेच walmik karad च्या नावाचा उल्लेख सुद्धा केला नव्हता. santosh deshmukh हत्येच्या कटामागे कोण होतं हे आता सगळ्यांनाच माहीत आहे, पण तरीही त्याच्या नावाचे काही पुरावे नाहीत असं असून सुद्धा त्याला मिळणारी व्ही I P treatment आणि त्याच्या चेलांच्या तोंडून त्याचं नाव न येणं हे सगळं त्याच्या डोक्यावर असलेल्या त्याच्या अक्काच्या वरद हस्तामुळे होत आहे, हा अंदाज चुकीचा नाहीये. त्यामुळे आतापर्यंत या सर्व प्रकरणात समोर येणाऱ्या नवनवीन गोष्टी काय, जो या प्रकरणाचा मुख्य आरोपी समजला जातोय तोच वाल्मिक स्वतःला मुक्त करण्याची मागणी करतो काय, एवढे महिने होऊन सुद्धा कृष्णा आंधळे फरार काय, आणि त्यात आता एवढ्या महत्त्वाच्या सुनावणीच्या वेळी न्यायाधीशच रजेवर असल्याचं कारण देऊन सुनावणी पुढे ढकलण्यात येते काय, या सगळ्या गोष्टी खरं तर मनाला आणि डोक्याला सुद्धा न पटणाऱ्या आहेत. कारण गुन्हेगारीच्या पिंजऱ्यात उभा असताना सुद्धा वाल्मिकला मिळणारी व्ही I P treatment कोणालाही न विसरता येणारी आहे आणि त्याच्या डोक्यावर असलेल्या त्याच्या आकाच्या हातालाही दुर्लक्ष करून चालणार नाहीये. त्यामुळे पुन्हा एकदा आकाकडून अण्णाला वाचवण्याचा प्लॅन सुरू झालाय का असा प्रश्न सुद्धा इथे उपस्थित झालाय. या सर्व प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? आतापर्यंत समोर येणाऱ्या गोष्टींवरून हे सिद्ध झालं आहे की वाल्मिकला कसं आणि कोण वाचवू शकतं? वाल्मिकच्या संतोष देशमुख प्रकरणातून सुटण्याची वाट आता मोकळी झाली आहे का? आजच्या एवढ्या महत्त्वाच्या सुनावणीला न्यायाधीशच गैरहजर राहणं यामागं कोणतं तरी राजकारण असल्याचं तुम्हाला सुद्धा वाटतं का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.